नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस. चला तर मग सुरू करूया. मार्केट सेलिंग चांगली कंटिन्यू आहे. जवळपास आपण म्हणू शकतो आज बँक निफ्टीने हजार पॉईंटची मुवमेंट दिलेली आहे. त्याचबरोबर निफ्टीने सुद्धा चांगली मुवमेंट दिलेली आहे, लक्षात घ्या. आपण म्हणू शकतो तेवीस आठशे लेवल तोडून निफ्टी शेवटी खाली आलेलं आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आपण घेऊया आर एस आय. थोडाफार एक तुम्हाला वेगळा पॅटर्न बघायला मिळतोय. आर एस आय जो आहे हा इन्क्रीजिंग लेवलला आहे आणि तोच मार्केट आहे डिक्रीजिंग लेवलला. म्हणजे जवळपास काय बघायला मिळतं आहे, बघायला असं मिळतं की भलेही मार्केट सेलिंगमध्ये आहे परंतु तेवढी स्ट्रेंथ जी आहे ही सेलर्सकडून दिसत नाही आहे, हे लक्षात घ्या. समजलं का मला की काय सांगायचं आहे? जवळपास काय हा आहे रिव्हर्सलचा जवळपास आपण म्हणू शकतो काय रिव्हर्सलचा एक संदेश आहे की मार्केट थोडंफार इथून आता एक ट्रेंड चेंज होण्याची शक्यता आहे, हे लक्षात घ्या. ओके, सो काय एक्सपेक्ट करू शकतो? थोडीफार बाईंग रेंजचा विचार करायचा का? डेफिनेटली येस, बाईंग रेंजचा विचार करायलाच पाहिजे निफ्टीसाठी. कोणत्या रेंजचा करू शकतो? तेवीस हजार सहाशेच्या वरती मार्केट होल्ड करताच बाय करा. रेंज आपली असणार आहे तेवीस हजार सहाशे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक सेफ बाईंग असणार आहे आपली ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज. पंचवीस मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे आपला हा लाडका, या ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती जसं मार्केट होल्ड करेल हाय तोडेल डेफिनेटली तुम्ही एंटर करू शकता, कॉल बाय करू शकता, ठीक आहे, किंवा फ्युचर बाय करण्याचा प्रयत्न करू शकता. परंतु सेलिंग कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली मार्केट तेवीस हजार पाचशेची लेवल तोडून जात असेल डेफिनेटली याच्या खाली टिकताच तुम्ही सेल करू शकता. तेवीस हजार चारशे ते तेवीस हजार तीनशे आणि त्याखाली तेवीस हजार दोनशेपर्यंतची रेंज तुम्हाला बघायला मिळू शकते. Okay great. त्याचबरोबर मला सांगायचं आहे की मार्केट जर गॅप डाऊन ओपन झालं, लक्षात घ्या गॅप डाऊन ओपन होईल त्याच्यावरती पण अवल अवलंबून आहे. जवळपास शंभर पॉईंट गॅप डाऊन ओपन झालं किती तेवीस हजार चारशेच्या आसपास आणि ह्याच्या खाली टिकलं तर डेफिनेटली ह्याच्या खाली पुट बाय कराच आणि तेवीस तीनशेपर्यंत टार्गेट घ्या, हे लक्षात घ्या. परंतु इथून बाउन्स झालं तर डेफिनेटली बाउन्स होताच काय करायचं आहे, ज्या जी कॅन्डल पहिली बनेल बाउन्स होताना बघायला मिळेल पाच मिनिटाची, त्याच कॅन्डल खाली एस एल टाका आणि त्याच फ्लोमध्ये एक टार्गेट वरच्या दिशेने घेण्याचा प्रयत्न करू शकता. निफ्टीकडून थेट आपण उडी मारूया बँक निफ्टी. बँक निफ्टीचा विषय करतात लक्षात घ्या, बँक निफ्टी जी आहे आपली ही जवळपास म्हणू शकतो सेलिंग पॉईंटमध्ये चांगली मुवमेंट बघायला मिळाली. आज हजार पॉईंट एनिओ बघायला मिळालेला आहे एक एका दिशेने. ठीक आहे, सो आपण काय एक्सपेक्ट करू शकतो? सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे एक्सपेक्टेन्सीचा हा आहे की मार्केट जे आहे ते थोडाफार आपण काय रिव्हर्सलचा विचार करू शकतो. इथे सुद्धा तोच झालेला आहे, जवळपास ओव्हरसेल झालेलं होतं मार्केट, त्याच्यानंतर मार्केट जवळपास आता एक वरच्या दिशेने थोडाफार स्ट्रेंथ जे आहे कमी दिसताना बघायला मिळेल, लक्षात घ्या. सो आपण काय करू शकतो, बाईंग रेंज असणार आहे ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती, पण सर्वात महत्त्वाची बाईंग रेंज असणार आहे आपली पन्नास हजार आठशे. ही लेवल उद्या जर रिक्लेम करत असेल मार्केट तर डेफिनेटली तुम्ही बिंदास वरच्या दिशेने थोडाफार पोझिशन घेण्याचं धार एक आपण काय म्हणू शकतो एक ब्रेव जो मूव आहे तो आपण इथे खेळू शकतो, हे लक्षात घ्या. परंतु जर लो तुटत असेल पन्नास हजारच्या खाली तर डेफिनेटली सेलिंग वाढू शकते. पन्ना एकोणपन्नास आठशे तर डेफिनेटली एकोणपन्नास सहाशे सहाशे पन्नासपर्यंत सुद्धा मोमेंटम तुम्हाला चांगले बघायला मिळू शकते. गॅप डाऊन ओपन झालं एकोणच्या एकोणपन्नास हजार आठशेच्या खाली कुठेतरी टिकत असेल डेफिनेटली सेल करा. परंतु एकोणपन्नास हजार आठशे एक आता ह्याच्यानंतरची एक चांगली सपोर्ट रेंज खालच्या दिशेने बघायला मिळते. या लेवलच्या आसपास जर मार्केट कुठेतरी बाउन्स बॅक झालं तर डेफिनेटली होताना बघायला मिळू शकतं. समजलं का निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. लाईक कमी आहे, शेअर कमी आहे, सबस्क्रायबर्स कमी आहे, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवायचं काम तुमचं आहे आणि सर्व मराठी माणसांपर्यंत तुम्ही पोहोचवला. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, तिथे जेणेकरून व्हिडिओच्या पहिल्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला विचारून ठेवा. इथे तुमची मी रजा घेतोय. धन्यवाद.